परिश्रम केल्याशिवाय काही मिळत नाही. सत्य आणि श्रद्धा कधीच हरवत नाही. जादू संपत्तीमध्ये नाही, कर्मामध्ये असते. जो सत्यावर चालतो तोच आयुष्यात जिंकतो. राजस्थानच्या वाळवंटी प्रदेशात एक लहानसं गाव होतं, गडसरो. तिथं दुष्काळ होता, गरिबी होती आणि माणस फक्त जगण्यासाठी झगडत होती. त्या गावात एक गरीब शेतकरी राहत होता, राम. त्याची पत्नी गौरी आणि त्यांची छोटीशी मुलगी परी. त्यांच्या घरात नेहमीच भुकेची सावली होती. एक दिवस परीने मोठ्या निरागस डोळ्यांनी विचारलं, बाबा, आपण कायम गरीबच राहणार का? राम गप्प झाला. त्याला उत्तरच सुचेना. त्याने तिला मिठी मारली, पण त्याच्या मनात एकच विचार, देवा, काहीतरी चमत्कार होऊ दे. गूढ साधू आणि एक रहस्यमय वरदान. त्या रात्री राम गावाबाहेर एका जुन्या झाजवळ बसला होता. त्याच्या डोक्यात विचारांचं वादळ होतं. तेव्हाच समोरून एक काळसर कपडे घातलेला साधू येताना दिसला. त्याच्या डोळ्यात विचित्र चमक होती. तो मंद हस्त म्हणाला, राम, तुला तुझ्या कुटुंबाला गरिबीतून बाहेर काढायचं आहे का? राम दचकला. हा कोण? आणि याला कसं कळलं की तो संकटात आहे? तो काही बोलायच्या आधीच साधू म्हणाला, उद्याच्या पहाटे तुझ्या गोठ्यात एक गाय येईल. पण ती साधी गाय नाही, ती जादुई गाय आहे. तिचं दूध कधीही संपणार नाही. पण लक्षात ठेव, जर कोणीही तिच्या शेपटाला हात लावला तर ती कायमची नाहीशी होईल. राम स्तब्ध झाला. हे खरं होतं का? की तो फसतोय? जादुई गाय आणि बदललेलं आयुष्य. दुसऱ्या दिवशी पहाटेच परी जोरात ओरडली, बाबा, आई, गोठ्यात बघा. राम आणि गौरी धावतच गेले आणि त्यांच्या डोळ्यांवर विश्वासच बसला नाही. समोर एक शुभ्र, तेजस्वी गाय उभी होती. तिच्या अंगावर चंद्रासारखा प्रकाश पडला होता. रामने थरथरत तिचं दूध काढायला सुरुवात केली. आणि काय आश्चर्य, दूध कधीच संपत नव्हतं. गावात हा चमत्कार वायासारखा पसरला. गावकरी आनंदाने दूध घ्यायला यायला लागले. दुष्काळ संपल्यासारखं वाटत होतं. सावकाराचा कपट आणि गायचा चोरीचा कट. पण या आनंदावर लवकरच संकट आलं. गावातील सर्वात श्रीमंत आणि कपटी माणूस सावकार भैरवसिंह. त्याला हे सहन होईना. त्याच्या मनात फक्त एकच विचार, ही गाय माझी हवी, कोणत्याही किमतीवर. एका रात्री तो आपल्या नोकरांसह रामच्या घराकडे गेला.
सगळे गाढ झोपले होते. सावकार सावकाश गोठ्यात गेला आणि गाय हलवायचा प्रयत्न केला, पण गाय काहीच हलली नाही. शेवटी एका नोकराने गायच्या शेपटाला स्पर्श केला आणि क्षणात गाय धुरासारखी नाहीशी झाली. गायचा शोध आणि अंतिम परीक्षा. राम घाबरून उठला. त्याने गोठ्याकडे धाव घेतली आणि ते पाहून त्याच्या पायाखालची जमीनच सरकली. गाय तिथे नव्हती. परी जोरजोरात रडत होती. बाबा, आपली गाय कुठे गेली? रामला त्या साधूची आठवण झाली. तो वेड्यासारखा त्याला शोधायला जंगलात गेला. अखेर एका प्राचीन गुहेजवळ तो साधू बसलेला दिसला. राम धावतच गेला आणि त्याच्या पायाशी कोसळला. साधू महाराज, आमची गाय नाहीशी झाली. आम्हाला ती परत मिळेल का? साधू हसला. त्याच्या हसण्यात गूढता होती. तो म्हणाला, राम, गाय फक्त त्यालाच परत मिळेल जो अंतिम परीक्षा पास करेल. तुला एका रहस्यमय ठिकाणी जावं लागेल आणि सत्याचा शोध घ्यावा लागेल. गायचा शोध आणि भीषण संघर्ष. राम परीला घेऊन त्या गूढ गुहेकडे गेला. आत एक मोठं जलाशय होतं आणि त्यात एका दगडावर गाय उभी होती. पण तिच्यासमोर तीन दारं होती. गुहेत अचानक साधूचा आवाज घुमला, फक्त एक दार तुला गायपर्यंत नेईल, बाकीची दोन तुला संकटात टाकतील. योग्य निवड कर. राम विचार करू लागला. पहिल्या दाराजवळ रक्ताचे डाग होते. दुसऱ्या दाराजवळ मोठमोठे साप फुत्कारत होते. तिसऱ्या दाराजवळ फक्त वाळू होती. राम संभ्रमात होता. तेव्हा परी हसली आणि म्हणाली, बाबा, जिथे संकट नाही तिथेच उत्तर आहे. राम चमकला. हो, परी बरोबर होती. त्याने निडरपणे तिसरं दार उघडलं आणि काय आश्चर्य, गाय चमकू लागली. तिच्या अंगावर सोनेरी प्रकाश पडला आणि ती हळूहळू त्यांच्याकडे येऊ लागली. रामने गायच्या कपाळाला हात लावला आणि क्षणात ती पूर्वीप्रमाणे त्यांच्या सोबत होती. गावाचा उद्धार आणि अंतिम शिकवण. रामने गाय गावात परत आणली. सावकार भैरवसिंहचा कपट उघडकीस आला आणि गावक्यांनी त्याला गावातून हाकलून दिलं. त्या दिवसानंतर गडसरोव गाव कधीही गरीब राहिला नाही. दुष्काळ नाहीसा झाला, अन्नसंपत्ती वाढली आणि सगळे सुखी झाले. साधू पुन्हा आला आणि त्याने रामकडे पाहून मंद स्मित केलं. राम, खरी संपत्ती धन नाही, ती सत्य, निष्ठा आणि परिश्रम आहे.
जादू मनात असते, बाहेर नाही. राम हसला. त्याला आता सगळं समजलं होतं. हो महाराज, खरी जादू ही कष्ट आणि विश्वासात असते. नमो बुद्धाय.